जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, जे एस सी, एस टी आणि ओ बी सी कॅन्डिडेटचे विद्यार्थी आहे त्यांना सरकारकडून अठ्ठेचाळीस हजार रुपयाची Scholarship मिळत आहे. तर त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ आपण बघत आहोत. ही Scholarship कोण अप्लाय करू शकतो, कशा पद्धतीने अप्लाय करा करायची आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, या ठिकाणी जाहिरात आलेली आहे, एस सी, एस टी आणि O B C scholarship apply online, अठ्ठेचाळीस हजार रुपये की Scholarship के लिए फॉर्म भरना सुरू. ठीक आहे. आता ही भारतामधील कोणत्याही राज्यातील जो विद्यार्थी असेल तो विद्यार्थी या Scholarshipसाठी अप्लाय करू शकतो. अठ्ठेचाळीस हजार रुपये सरकारकडून त्याला मिळणार आहे. जे विद्यार्थी स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये शिकत आहे त्यांनी ज्या क्लासमध्ये ते आहेत, ज्या वर्गामध्ये ते आहेत, त्यांना तिथे फर्स्ट नंबर आणणं जरुरी आहे, चांगल्या मार्कांनी पास होणं जरुरी आहे. त्याच्यानंतर तो विद्यार्थी या Scholarshipला अप्लाय करू शकतो. बघा, या ठिकाणी सविस्तर माहिती आहे. तर ही माहिती हिंदीमध्ये आहे, तर आपण एकदा वाचून घेऊ. अगर आप भी सरकारी स्कूल या फिर कॉलेज में अध्ययन कर रहे हैं तथा शैक्षणिक विभाग में संचालित S C, S T, O B C scholarship का लाभ लेना चाहते हैं तो ऐसे में आपके लिए वर्ष दो हज़ार पच्चीस छब्बीस के इस शैक्षणिक क्षेत्र में Scholarship के लिए आवेदन करना बहुत ज़रूरी होगा. नंतर बघा, देश की आरक्षित श्रेणियों के अभ्यर्थियों के लिए चलाई जा रही छात्रवृत्ति के लिए आवेदन प्रक्रिया को ऑनलाइन माध्यम से व्यवस्थित किया गया है, जिसके लिए आधिकारिक पोर्टल भी लॉन्च किया गया है. इस आधिकारिक पोर्टल पर कोई भी अभ्यर्थी अपनी महत्वपूर्ण जानकारी के साथ बिल्कुल ही फ्री में आवेदन कर सकता है. म्हणजे कोणत्याही कोणताही विद्यार्थी जो एस सी, एस टी आणि ओ बी सी कॅन्डिडेटमध्ये तो कॅटेगरीमध्ये येतो, तो विद्यार्थी या Scholarshipसाठी अप्लाय करू शकतो. फक्त त्याला ज्या क्लासमध्ये तो आहे तिथे चांगल्या मार्काने पास होणे आवश्यक आहे. तर बघा, S C, S T, O B C scholarship दो हज़ार पच्चीस राष्ट्रीय स्तर पर S C, S T, O B C scholarship योजना को चलाया जा रहा है, जिसके अंतर्गत इस Scholarship स्कीम में लाखों की संख्या में अभ्यर्थी आवेदन करने वाले हैं. पात्र अभ्यर्थियों के लिए Scholarship देने हेतु सरकार के द्वारा भी व्यापक वित्तीय बजट तैयार किया जाएगा. सरकारसुद्धा याच्यासाठी एक बजेट तयार करत आहे आणि सरकारकडून अठ्ठेचाळीस हजार रुपये हे Scholarshipद्वारे मिळणार आहे. त्याचा जो पोर्टल आहे तो पोर्टल पण या ठिकाणी दिला आहे. कोणती वेबसाईट आहे तर बघा, मंत्रालयाचे नाम नाव असणार आहे सामाजिक न्याय और अधिकारिक मंत्रालय, सामाजिक न्याय आणि अधिकारिक अधिकारिता मंत्रालय, एस सी, एस टी आणि ओ बी सी Scholarship असं याचं नाव असेल.
छात्रवृत्ती जे परि विद्यार्थी शिकत आहे त्यांच्यासाठी वर्ष आहे पंचवीस सव्वीस आणि लाभार्थी बघा S C S T O B C वर्ग के छात्र. ठीक आहे, अठ्ठेचाळीस हजार Scholarship जी राशी आहे ती अठ्ठेचाळीस हजारपर्यंत. आणि पात्रता काय असणार आहे तर जे विद्यार्थी चांगल्या मार्कांनी पास झाले, उच्चतम अंकों के साथ पास होना. ठीक आहे, चांगल्या मार्कांनी जर पास झाले असेल तर ते या या ठिकाणी अप्लाय करू शकतात. उद्देश आहे पढ़ाई संबंधी खर्चों में वित्तीय सहायता देना. सरकारचा याच्यात काय उद्देश आहे तर जे विद्यार्थी हुशार आहेत त्यांना अभ्यास करण्यासाठी सहाय्य करणे, मदत करणे. तर हा Scholarshipचा फॉर्म आपण ऑनलाईन भरायचा आहे आणि याची जी वेबसाईट असणार आहे ती असेल बघा, ही वेबसाईट आहे scholarship dot G O V dot in. याच्यावर क्लिक करून तुम्ही भरू शकता. तर जे विद्यार्थी ज्या क्लासमध्ये शिकत आहे, कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये, त्यांनी त्या क्लासमध्ये टॉप करणं गरजेचं आहे, चांगल्या मार्कांनी पास होणं, ते विद्यार्थी या Scholarshipसाठी अप्लाय करू शकतात. ठीक आहे, तर फॉर्म कसा भरायचा त्याचा पण आपण व्हिडिओ बनवूया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.